Good morning everyone, welcome our channel Shiv's World. तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर यस, माझी ग्रीन टी रेडी झाली. तर या ग्रीन टी घ्यायला मी सकाळी मॉर्निंगला ग्रीन टी घेत असते, त्याच्यामुळे पूर्ण दिवस फ्रेश आणि छान वाटते. उठ ना बेटा, जात नाहीस का स्कूलमध्ये? का बरं? सर्दी झाली आहे ना? झालं बेटा, उठ रे शिव. तर तुम्ही बघू शकता की शिव आज स्कूलमध्ये गेला नाही, कारण त्याला थोडं सर्दीसारखं वाटत होतं आणि तब्येत पण बरी नव्हती. तर म्हटलं राहू दे, आज स्कूलमध्ये जाऊ नको. नंतर तो उठला आणि ब्रश वगैरे केला. नंतर मी त्याच्या आवडीचा नाश्ता केला, ते म्हणजे डोसे. शिवला डोसे खूप आवडतात, तर म्हटलं डोसे करा आज शिवच्या आवडीचे. आणि शिव मस्त छान डोसे खात होता. कसा झाला?
मस्त.
लगेच नाश्ता झाल्यावर शिव अभ्यासाला बसला. आता त्याला थोडं थोडं मराठी जमत होतं, तर मम्मा प्लीज मला सांग कसं वाचतात. तर त्याला खूप वाचण्यात इंटरेस्ट येत होता, तर वाचत होता तो.
गी की खी गी, ठीक आहे.
घी.
गी ची छी.
Very good. नंतर अभ्यास झाल्यावर म्हणे मम्मा आंघोळ करून दे. मी म्हटलं अरे राहू दे, तुला आज बरं नाही, पण शिव कसला ऐकतो. मग त्याची छान आंघोळ करून दिली. नंतर तयारी वगैरे केली आणि हसत होता, म्हणे मम्मा आज मी स्कूलमध्ये गेलो नाही. अरे म्हटलं उद्या तर जावंच लागणार. नंतर मग छान आम्ही जेवणाची वेळ झाली तर आम्ही जेवण करायला बसलो, कारण शिव स्कूलमधून आल्यावर आम्ही दोघं सोबत जेवण करत असतो. नंतर त्याला म्हटलं आता तुला बरं नाही तर सर्दीचे औषध घ्यावंच लागते. शिव कधीच औषधांसाठी त्रास देत नाही, कारण त्याला माहीत आहे की औषधं घेतल्याशिवाय आपण बरं होत नाही. आणि तसंही लहान मुलं खूप त्रास देतात, पण शिव त्यातला नाही. शिवने खूप छान औषध घेतली आणि कधीच मला त्रास, कोणत्याच गोष्टीचा त्रास देत नाही. औषध घेतले मग? त्यानंतर संध्याकाळ झाली, मी झाडझूड वगैरे केली आणि कपड्याच्या घड्या करत होती. तर शिवचं पप्पा पाहिजात, पप्पा पाहिजात. त्याला जर बरं नसतं ना तर त्याला जवळ पप्पाच पाहिजात. तर खिडकीमध्ये बसलेला होता पप्पाची वाट बघत, कारण ऑफिस सुटण्याची वेळ झाली होती. तर अशा प्रकारे आमचा दिवस गेला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.